सोलापुरात एका 12 वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार झाला. या प्रकरणी सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाने आरोपी शिक्षक धनाजी सोपान इंगळे याला मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. 2 वर्षांच्या तपासानंतर जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश DN Survase यांनी हा कठोर आणि महत्त्वपूर्ण निकाल दिला. आरोपी शिक्षक इंगळे याने 14 एप्रिल 2023 रोजी शाळेत गेलेल्या पीडितेवर अत्याचार केला होता. या प्रकरणात केवळ एकच नव्हे तर एकूण 4 ते 5 पीडित विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची तक्रार दाखल झाली होती. या गुन्ह्याचा खुलासा शाळेजवळील शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे झाला. त्यांनी हा प्रकार पाहिला. त्यानंतर त्यांनी शाळेत गुप्त CCTV कॅमेरे बसवले, ज्यात दुसऱ्या दिवशी आरोपी इंगळे एका विद्यार्थिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करताना कैद झाला. पीडिता आणि नातेवाईक सुरुवातीला जबाब देत नसताना हा व्हिडिओ पुरावाच आरोपीला शिक्षा होण्यात निर्णायक ठरला. घटनेचा व्हिडिओ पुरावा समोर आल्यावर आरोपी इंगळे याने चूक झाली, माफ करा अशी विनवणी केली होती. त्यानंतर एका पालकाने मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. तत्कालीन पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी तपास केला होता. न्यायालयाच्या या निर्णयामुळे पीडितेला न्याय मिळाला आहे.